राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. पाहूया सविस्तर. मोठी बातमी. आता तयार होणार शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वकष माहिती कोश, शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 21 August 2024. अर्थ व सांख्यिकी संचालनालय, मुंबई या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आली आहे. आता नियमित आस्थापनेवरील कर्मचारी व नियमितेतर आस्थापनेवरील कर्मचारी, कार्यव्ययी आस्थापनेवरील, रोजंदारीवरील, अंशकालीन मानसेवी इत्यादी तसेच तदर्थ तत्वावर नेमणुका करण्यात आलेले कर्मचारी अशा सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांची माहिती गोळा करण्यात येणार आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्व भरलेल्या व रिक्त पदांच्या माहितीचा समावेश असलेला शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश एम्प्लॉय मास्टर अद्ययावत करण्यात येत आहे. दिनांक 1 जुलै 2024 या संदर्भ दिनांकास कर्मचाऱ्यांचा सेवार्थ ID, भविष्य निर्वाह निधी, DCPS खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक, कर्मचाऱ्यांचे संपूर्ण नाव, जन्म दिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, सेवेत रुजू झाल्यानंतरचे पदनाम, कर्मचाऱ्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक, कर्मचाऱ्यांचा ईमेल ID, सामाजिक प्रवर्ग, कर्मचाऱ्यांचे जात, धर्म, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपाची माहिती तसेच लागू असल्यास सध्याचे पदनाम, सध्याची पदावरील पदोन्नतीचा दिनांक, आश्वासित प्रगती योजना इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे. जुलै 2024 ह्या संपूर्ण महिन्याच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहिती ही गोळा करण्यात येणार आहे. माहिती नोंदणीकरिता अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून संगणकीय ऑनलाईन आज्ञावली तसेच लॉग इन ID व पासवर्ड आणि माहिती भरण्याचे व आज्ञावली वापरण्यासंबंधीची सूचना संच संबंधित कार्यालयांना उपलब्ध करून देण्यात येतील. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश 2024 एम्प्लॉय मास्टर डाटाबेस EMBDB 2024 विहित वेळेत अद्ययावत करण्यासाठी व त्याची कारवाई योग्य प्रकारे पार पाडण्यासाठी राज्य शासनाचे आहरण व संवितरण अधिकारी यांनी पुढील वेळापत्रक व सूचना विचारात घेऊन त्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. राज्य शासकीय कार्यालयातील प्रत्येक आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित प्रादेशिक जिल्हा सांख्यिकी कार्यालयाकडून ऑनलाईन आज्ञावलीकरिता लॉग इन ID व पासवर्ड उपलब्ध करून घ्यावे. सदर माहिती कोशासाठी संबंधित कार्यालयातील कर्मचाऱ्यांची माहिती दिनांक 1 जुलै 2024 या संदर्भ दिनांकास अनुसरून अद्ययावत करण्यासाठी एम्प्लॉय मास्टर डाटाबेस 2024मधील त्यांच्या कार्यालयाने भरलेली माहिती आधारभूत म्हणून उपलब्ध करून देण्यात येईल. माहिती भरण्याचा सूचना संच ऑनलाईन आज्ञावलीमध्ये उपलब्ध करून दिला जाईल. राज्य शासनाच्या कार्यालयाचे आहरण व संवितरण अधिकारी न्याय माहिती ऑनलाईन स्वरूपात संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना अद्ययावत करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या माहितीचा समावेश आधारभूत माहितीत असून ते दिनांक 1 जुलै 2024 या संदर्भ दिनांकास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेत येत आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांची माहिती संगणकीय ऑनलाईन आज्ञावलीमध्ये अद्ययावत करावयाची आहे. नवीन कर्मचाऱ्यांची जसे बदली होऊन गेले आलेले अथवा नवीन नेमणूक झालेले इत्यादी माहिती आणि आधारभूत माहितीत समाविष्ट नसलेल्या तथापि दिनांक 1 जुलै 2024 रोजी आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती देखील या संचालनालयाने दिलेल्या ऑनलाईन आज्ञावलीमध्ये भरावायची आहे. जुलै महिन्यात स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ते जर दिनांक 1 जुलै 2024 रोजी राज्य शासनाने कर्मचारी असतील तर जुलै महिन्यात त्यांच्यावर शासनाचा निधी खर्च पडला असल्याने अशा कर्मचाऱ्यांचा देखील समावेश माहिती कोशात करावा. आज्ञावलीत माहिती नोंदणी करताना कर्मचाऱ्यांच्या सेवा अभिलेखानुसार आहे याची खातरजमा करावी. उपलब्ध करून दिलेल्या ऑनलाईन आज्ञावलीच्या सूचना संचात तसेच युजर मॅन्युअलमध्ये दिलेल्या सूचनांचे पालन करून योग्य रीतीने कर्मचाऱ्यांची माहिती नोंदणी करावयाची आहे. माहिती नोंदणी करताना कार्यकक्षात येणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची माहिती नोंदणी करण्याची दक्षता आहरण व संवितरण अधिकारी यांनी घ्यावयाची आहे. सरकारी कर्मचारी डाटाबेस अपडेट्स माहे नोव्हेंबर 2024च्या वेतन देयकासोबत November 2024 to be paid in December 2024 अशा प्रकारचे प्रमाणपत्र जोडले नसल्यास माहे नोव्हेंबर 2024चे वेतन देयके कोषागार कार्यालयात अधिदान व लेखा कार्यालयात स्वीकारली व पारित केली जाणार नाहीत. प्रमाणपत्राशिवाय कोषागार कार्यालयांनी वेतन देयके पारित करण्यात येणार नाही. शासकीय कार्यालयांनी उपलब्ध करून दिलेल्या माहितीची तपासणी संबंधित जिल्हा सांख्यिकी कार्यालय करतात. प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून सहनियंत्रण करण्यात येते. संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सदर माहितीमधील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी दिनांक 3 डिसेंबर 2024 ते 28 फेब्रुवारी 2025 कालावधीत देण्यात येत आहे. लगेच माहिती तपासल्याचे प्रमाणपत्र जिल्हा सांख्यिकी कार्यालयाकडून उपलब्ध करून देण्यात येईल. हे दुसरे प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत February 2025 to be paid in March 2025 जोडून वेतन देयके कोषागारात सादर करावयाचे आहेत. अशा प्रकारे माहिती तपासल्याचे प्रमाणपत्र फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत जोडले नसल्यास वेतन देयके कोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत. प्रमाणपत्राशिवाय कोषागार कार्यालयांनी वेतन देयके पारित करू नयेत. ज्या शासकीय कार्यालयाची वेतन देयके कोषागारात सादर होत नाहीत, अशा सर्व कार्यालयांना सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांची व रिक्त पदांची माहिती ऑनलाईन आज्ञावलीद्वारे नोंदणी करून जिल्हा सांख्यिकी अधिकारी यांच्याकडे दिनांक 2 सप्टेंबर 2024 ते दिनांक 2 डिसेंबर 2024 या कालावधीत सादर करावी. शासन परिपत्रक समय 2020-3518 दिनांक 5 जून 2020 मधील सूचना विचारात घेता शासकीय कामकाजासाठी जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून ईमेलद्वारे प्राप्त करण्यात आलेल्या प्रमाणपत्राची प्रत ग्राह्य धरण्यात येईल. ऑनलाईन संगणकीय आज्ञावलीमध्ये माहिती भरण्यात काही अडचणी आल्यास संबंधितांना जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक या कार्यालय यांच्याशी संपर्क साधून त्याबाबत खुलासा प्राप्त करून घ्यावा. सर्व कार्यालयांनी कार्यवाही विहित वेळेत पूर्ण करण्याकरिता लॉग इन ID व पासवर्ड वेळापत्रकानुसार प्राप्त करून घ्यावेत. सर्व कोषागारे व उपकोषागारे अधिकाऱ्यांनी माहिती कोशाच्या कामी अर्थ सांख्यिकी संचालनालयास संपूर्ण सहकार्य देऊन माहिती कोशाबाबत जी कार्यवाही अपेक्षित असेल ती सर्व पार पाडावी. माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाने दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर 2024च्या वेतन देयकासोबत व माहिती कोशातील माहिती बरोबर असल्याबाबतचे प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयाची देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने न स्वीकारता संबंधित कार्यालयांना ती योग्य त्या पूर्ततेसाठी परत पाठवावीत. मात्र जे राज्य शासकीय कर्मचारी नाहीत अशांच्या वेतन देयकाबाबत ही कार्यवाही लागू नाही. उदाहरण माननीय राज्यपाल, आमदार, मंत्रिमंडळाचे सर्व सदस्य इत्यादी. शासन निर्णय पाहूया. शासकीय कर्मचाऱ्यांची सर्वंकष माहिती कोश तयार करण्याबाबत 19 ऑगस्ट 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. संचालनालयाचे उपलब्ध करून देण्याबाबत 20 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024, माहिती सादर करणे व पहिले प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी 2 सप्टेंबर ते 2 डिसेंबर 2024 आणि त्रुटीचे निवारण करून माहिती दुसरे प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी 3 डिसेंबर ते 28 फेब्रुवारी अशा प्रकारचं वेळापत्रक येथे दिलेलं आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय आपण डाउनलोड करू शकतो.